लालमुंडी हा आता आमचा आगरी समाजाचा एकदम हे आहे म्हणजे आणि ते लोक पण येतात ना जितेंद्र आवडसारखे लोक पण खायला येतात पण जितेंद्र आवडांचं कसं माहिती आहे का आधी श्रीरामांना माणसावरही ठरवलं आता श्रीकृष्ण जयंती होती तेव्हा पण मास्क खाणार ते कुठेतरी एका विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी ते बोलत असतात आता श्रावण आहे श्रीकृष्ण जयंती आहे आपलं पंधरा ऑगस्ट आहे ज्ञानेश्वर महाराजांचा जन्मदिवस हे सर्व असताना हा एका का करावा बरं महापालिकेने काय जे आर काढला आहे मास मटण मांस चिकन यांची दुकानं बंद खायचं कोणाला हे केलं आहे त्यांनी त्यांनी खावं ना त्यांच्या घरात खावं हॉटेलात जावं कुठेही जावं खायचं नाही केलं ना मांस आणि म मटण आणि चिकनची दुकानं बंद ठेवायची त्या दिवशी एवढं कारण असताना जर त्यांना ते खावंसं वाटतं त्यांच्या सर्व सहकारी पक्षांना तर मग आता आपण बोलतो सभूमी गोपालकी आहे आणि त्या गोपालाच्याच जयंतीला जर मांसाहार करणार काही ठिकाणी मांस वाटलं गेलं हजार हजार किलो दोन दोन हजार किलो तर हे यांचं हिंदुत्व असेल तर ते त्यांचं त्यांना लखलपमाने पण हे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे एक दिवस नाही खाल्लं तर काय फरक पडतो खातो मी तुमचं घरचं पण एक दिवस दुकानं बंद असणं हे चांगलं आहे ना ते एवढ्या तीन तीन विभूतींच्या ह्या आहेत तर त्या वेळेला दुकानं बंद असतील तर काय फरक पडतो माणूस तसं पण कुठेही जाऊन खातो ना